Shri Manache shlok Bhag 8. जगी द्वादशादित्य ते रुद्र 11, असंख्यात संख्या करी कोण शकरा. जगी देव धुंडाळिता आढळेना, जनी मुख्य तो कोण कैसा कळेना. तुटेना फुटेना कदा देवराणा, चळेना चळेना कदा दैन्यवाणा. कळेना वळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जगी मीपणासी. जया मानला देव तो पूजित आहे, परी देव शोधूनी कोणी न पाहे. जगी पाहता देव कोट्यान कोटी, जया मानली भक्ती जे तेची मोठी. तिन्ही लोक जेथूनी निर्माण झाले, तया देवरायासी कोणी न बोले. जगी थोरला देव तो चोरलासे, गुरु वीण तो सर्व ठायी न दिसे. गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी. मनी कामना चेटके धात माता, जनी व्यर्थ रे तो नव्हे मुक्तिदाता. नव्हे चेटकीचा अळकू द्रव्य भोंदू, नव्हे निंदकू मत्सरू भक्तिबंधू. नव्हे उन्मतू वेसनी संगबाधू, जनी ज्ञानिया तोची साधू असा अगाधू. नव्हे वाऊगीचा हुटी कामपोटी, क्रिये वीण वाचाळता तेची मोठी. मुखी बोलल्यासारखे चालताहे, मना सद्गुरी तोच शोधून पाहे. जनी भक्तज्ञानी विवेकी विरागी, कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी. प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, तयाचे नियोगे समाधान बाणे. नव्हे तेची झाले नसे तेची आले, कळो लागले सज्जनाचे निबोले. अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे, मना संत आनंत शोधित जावे. लपावे अति आदरे रामरूपी, भयातीत निश्चित ये सस्वरूपी. कदा तो जनी पाहताही दिसेना, सदा ऐक्य तो भिन्न भावे वसेना. सदा सर्वदा राम सन्निध आहे, मना सज्जना सत्य शोधूनी पाहे. अखंडित भेटी रघुराज योगू, मना सांडिरे मीपणाचा वियोगू. भूते पिंड ब्रह्मांड हे ऐक्य आहे, परी सर्वही सस्वरूपी नसाहे. मना भासले सर्व काही पहावे, परी संग सोडून सुखी रहावे. देहे भान हे ज्ञानशस्त्रे खुडावे, विदेहीपणे भक्ती मार्गेची जावे. विरक्ती बळे निंद्य सर्वे त्यजावे, परी संग सोडून सुखी रहावे. मही निर्मिला देव तो ओळखावा, जया पाहता मोक्ष तात्काळ जीवा.
जया निर्गुणा लागी गुणी पहावे, परिसंग सोडून सुखी रहावे. नव्हे कार्यकर्ता नव्हे दृष्टी भरता, परेहूनी परता न लिंपे विवर्ता. तया निर्विकल्पासी कल्पित जावे, परिसंग सोडून सुखी रहावे. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या कळेना, तया ज्ञानकल्पांत काळी कळेना. परब्रह्म ते मीपणे आकळेना, मनी शून्य अज्ञान हे मावळेना. मना ना कळेना ढळे रूप ज्याचे, दुजे वीण ते ध्यान सर्वोत्तमाचे. तया खूणही ते हीण दृष्टांत पाहे, तेथे संग निस्संग दोन्ही न साहे. नव्हे नेणता जाणता देवराणा, नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा. नव्हे दृश्य अदृश्य साक्षी तयाचा, श्रुती नेणती नेणती अंत त्याचा. वसे हृदयी देव तो कोण कैसा, पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा. देहे टाकिता देव कोठे राहतो, परी मागुता ठाव कोठे पाहतो. वसे हृदयी देव तो जाण ऐसा, नभाचे निव्यापकू जाण तैसा. सदा संचला येत ना जात काही, तया विण कोठे रिता ठाव नाही. नभी वावरे जो अणुरेणू काही, रिता ठाव या राघवे वीण नाही. तया पाहता पाहता तेची झाले, तेथे लक्ष आलक्ष सर्वे बुडाले. नभासारिखे रूप या राघवाचे, मनी चिंतिता मूळ तुटे स्वभवाचे. तया पाहता देह बुद्धी उरेना, सदा सर्वदा आर्त पोटी उरेना. नभे व्यापिले सर्व सृष्टीस आहे, रघुनायका उपमा ते नसाहे. दुजे वीण जो तोची तो हा स्वभावे, तया व्यापकू व्यर्थ कैसे म्हणावे. अतिजीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, तेथे तर्क संपर्क तोही नसाहे. अतिगूढ ते दृढ तत्काळ सोपे, दुजे वीण जे खूण स्वामी प्रतापे. कळे आकळे रूप ते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. मना उन्मनी शब्द कुंठित राहे, तोगे तोची तो राम सर्वत्र पाहे. कदा ओळखी माझी दूर जे दिसेना, मनी मानसी द्वैत काही वसेना. बहुता दिसा आपुली भेटी झाली, विदेहीपणे सर्व काया निवाली. मना गुजरे तुझ हे प्राप्त झाले, परी अंतरी पाहिजे यत्न केले. सदा श्रवणे पाविजे निश्चयासी, धरी सज्जन संगती धन्य होसी. मना सर्वही संग सोडून द्यावा, अति आदरे सज्जनाचा धरावा. जयाचे निसंगे महादुःख भंगे, जनी साधवे वीण सन्मार्ग लागे. मनासंग हा सर्व संगास तोडी, मनासंग हा मोक्ष तत्काळ जोडी, मनासंग हा साधका शीघ्र सोडी, मनासंग हा द्वैत निःशेष मोडी. मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती. चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्य आंगी, म्हणे दास विश्वासता मुक्तिभोगी. श्री Manache shlok समाप्त. तुम्ही सगळे व्हिडिओ ऐकता, फक्त तुम्ही ऐकल्यावर कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि एखादी छानशी कॉमेंट पण लिहायला विसरू नका. धन्यवाद.